गझल ही माणसाच्या आत्म्यापर्यंत पोहोचते. आत्ता शिवजयंती झाली. शिवजयंतीच्या दिवशी एक शेर माझा निर्माण झाला. तो शेर मी तुम्हाला ऐकवतो तुम्हाला की मित्र हो, माय जिजाऊ आहे, माय जिजाऊ आहे पण मी शिवबा होऊ शकलो नाही. माय जिजाऊ आहे पण मी शिवबा होऊ शकलो नाही. माझ्या मधला खरा पातकी अफजल मारू शकलो नाही. माझ्या मधला खरा अफजल मारू शकलो नाही. शिवबा होणं सोपं नाही मित्रा. मी माझ्यातले जे षडरिपू आहे, जो तो खरा खरा अफजल आहे तो अगोदर आपल्याला मारायचा आहे, नंतर आपण दुसऱ्या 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 अफजलची आपण बात करूया. नंतरचा शेर घेतो बघा. नाव लिहिले तिचे कितीदा, सुधारणे हस्ताक्षर. आजकाल कोणी लिहित नाही, आजकाल मोबाईलवर आहे, पण आमच्या वेळेस लिहायचे. हस्ताक्षर सुधारण्यासाठी आम्ही नाव लिहिले तिचे कितीदा, सुधारणे हस्ताक्षर, नापास मला करायचे मग त्या वर्गाची मास्तर. नाव लिहिले तिचे कितीदा, सुधारणे हस्ताक्षर, नापास मला करायचे मग त्या वर्गाची मास्तर. आयुष्याचे पुस्तक सारे कोरे असते मित्रा, आयुष्याचे पुस्तक सारे कोरे असते मित्रा, खात्री नसते मिळेल का साऱ्या प्रश्नांचे उत्तर, खात्री नसते मिळेल का साऱ्या प्रश्नांचे उत्तर. एक शेर घेतो आणि पुन्हा माझ्या गझलीकडे वळतो. शेर असा एक सर की मोहनराव सर, गुंतलो इतका तुझ्या मी मोकळ्या केसात आता, गुंतलो तुझ्या मी मोकळ्या केसात आता, फक्त केसाने गळा कापू नको इतक्यात आता. धन्यवाद. ही गझल असते, ही इथपर्यंत पोहोचली पाहिजे, या भावना असतात, या आम्ही मांडतो आणि आम्हाला नक्कीच आनंद होईल या सर्व मंडळींना की तुमच्यामधून एखादा गझलकार, एखादी गझलकारा जर निर्माण झाली तर आमचं इथं येणं हे सार्थकी ठरलं असं आम्ही समजतो. धन्यवाद. माझी गझल घेतो पुढची. माझे गुरु इथं बसलेले आहे, माझ्या गुरूंसमोर मला मी माझी गझल सादर करतो. आदरणीय राज रणधीर सर माझे पहिले गझलमधले गुरु आणि माझं सौभाग्य आहे की मी त्यांच्यासमोर माझी गझल तुमच्यासमोर इथं सादर करतो. गुरुजी, काही काही निवारे फार छान असतात. घर बांधायचं म्हटलं खूप पैसा लागतो, अनेक गोष्टी लागतात, परंतु काही काही निवारे मात्र आपल्याला फुकट मिळून जातात, जसं की हृदयाचा निवारा. आणि याच आशेची हास्य आणि गझल सादर करतो.
तिच्या काळजाचा निवारा मिळाला, तिच्या काळजाचा निवारा मिळाला, मला बेघराला सहारा मिळाला. तिच्या काळजाचा निवारा मिळाला, मला बेघराला सहारा मिळाला. नदीला कधीची खुळी ओढ होती. कुछ तो बात होगी समंदर में, ये नदियां जाकर उनसे मिलती है. नदीला कधीची खुळी ओढ होती, तिला सागराचा किनारा मिळाला. मला बेघराला सहारा मिळाला. हा शेर सर खास माझा स्त्रियांसाठी आहे की स्त्री आई असते, मावशी असते, बहीण असते, काकू असते, मामी असते, अनेक सुखांना ती जन्म देते. जिने जन्म दिदला हजारो सुखांना, जिने जन्म दिदला हजारो सुखांना, तिला काय मिळतं? जिने जन्म दिदला हजारो सुखांना, तिला वेदनेचा पहारा मिळाला, तिला वेदनेचा पहारा मिळाला. मित्र हो, तुम्ही भाग्यवान आहात. आज तुम्हाला बर्गर खायला मिळतं, पिझ्झा खायला मिळतं. आम्हाला मात्र जे रात्रीचं उष्ट पाष्ट होतं तेच खावं लागायचं, तेच आमचं जेवण. आमचे आई वडील आम्हाला धमकी द्यायचे, खाऊन घ्या, हेच सगळं काही तुमचं आहे. पण गरिबी ही माणसाच्या प्रारब्धामध्ये कधीही येऊ नये, कुणाच्या येऊ नये. असे भाग्य मिळते कुणाच्या दुर्डीला, असे भाग्य मिळते कुणाच्या दुर्डीला, शिळ्या भाकरीचा गुजारा मिळाला, मला बेघराला सहारा मिळाला. प्राध्यापक आदरणीय डॉक्टर वसंत सेंगे सरांची मी माफी मागतो, कारण माझ्या गझलमध्ये एक वसंत नावाचा शब्द आलेला आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि हा माझा शेर घेतो की तुला काय पडतो फरक रे वसंता. वसंत ऋतू, वसंत ऋतू, काय की कुणा कुणाच्या जीवनामध्ये वसंत ऋतू बहरून फुलतो, अनेक सुख त्याच्या पायाशी लोटांगण घेतात, पण काहींच्या मात्र ग्रीष्म येतो आणि आग लावून जातो, आयुष्य त्याचं जाळून जातो. म्हणून तुला काय पडतो फरक रे वसंता, कुणाला ऋतूचा निखारा मिळाला, मला बेघराला सहारा मिळाला. मित्र हो, काही पसारे असे असतात की ते सांभाळल्या जात नाही. ते सांभाळता सांभाळता माणसाला नागीनव येतं. कसा.